रोजच्या डब्यासाठी घरगुती मसाल्यामध्ये अशी ही चटपटीत फ्लावर बटाट्याची सुकी भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. अहो मोठी माणसंच काय तर लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. आपल्या Cooking ticket Marathiच्या ऑर्गॅनिक मसाल्यांना तुम्ही जो काही प्रतिसाद देत आहात तर सगळ्यांचे मनापासून आभार. ज्यांनी ज्यांनी आपले एक दोन दिवसात आता ऑर्डर बुक केलेले आहेत, फक्त एक दोन दिवस तुम्हाला उशीर लागेल, कारण खूप जास्त ऑर्डर पेंडिंग आहेत, खूप जास्त वेटिंगला असल्यामुळे फक्त एक दोन तीन दिवस कुरिअरला वेळ लागेल. तर या सगळ्या गोष्टींची तुम्ही नोंद घ्यावी आणि सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग सुरुवात करूया. तर फ्लावर बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी साधारणतः साडेतीनशे चारशे ग्राम प्रमाणात फ्लावर आपण इथे घेतलेला आहे. तुम्ही वजनाने घेऊ शकता, आकाराने घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता जर मुलं जर फ्लावरची भाजी नुसतीच खायला मागत नसतील तर त्यामध्ये ना कच्चे बटाटे आपण चिरून घालणार आहोत. म्हणजे फ्लावर बरोबर बटाटे घातल्यामुळे मुलांनासुद्धा खूप जास्त आवडेल. तुम्ही नुसतीच फ्लावरची भाजी करत असाल, मुलांना देत असाल तर मुलं तितकी आवडीने खात नाही, म्हणून यामध्ये आपण बटाटा घेतलेला आहे. तीनशे साडेतीनशे ग्राम फ्लावर असेल तर दोन तीन मध्यम आकाराचे बटाटे सालं काढून पाण्यामध्ये घातलेत, म्हणजे ते काळे पडू नये. आता फ्लावर जेव्हाही तुम्ही बाजारातून घेता असा हा छान हलकासा पिवळ्या रंगावर अजिबात कीड नसलेला ताजा टवटवीत आपल्याला फ्लावर निवडून घ्यायचा आहे. आणि एक महत्त्वाची आणि खास टीप, जेव्हाही तुम्ही फ्लावरचे तुकडे करता तर अगदी बारीक छोटे छोटे करू नका, थोडे मोठे ठेवा, कारण ना भाजी शिजल्यानंतर त्याचा गाळ होतो. म्हणून थोड्या थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण हा फ्लावर चिरून घेतलेला आहे. आता या फ्लावरबरोबर आपण इथे बटाटेसुद्धा छान चिरून घेतलेले आहे. सालं काढून घेऊ शकता, सालांसकट घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे जेणेकरून बटाटा काळा पडू नये. अशी ही पूर्वतयारी आपली झालेली आहे. आता दुसरीकडे एका कढईमध्ये साधारणतः एक दीड लिटर पाणी आपण झाकून कढईमध्ये उकळून घेतलेलं आहे. पाण्याला छान खदखदून उकळी आली की यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अगदी पाव चमचा हळद घेणार आहोत. हळद मिठाच्या उकळत्या पाण्यामध्ये फ्लावरचे तुकडे थोडेसे बॉईल करून घेतले किंवा उकडून घेतले की त्यामध्ये कधी कधी आळी किंवा कीड वगैरे असते, नष्ट होते. शिवाय ना भाजीला एक तर रंग छान येतो आणि थोडंसं असं उकडून हळद मिठाच्या पाण्यामध्ये घातलं की आतपर्यंत भाजी खायला अगदी छान लागते. शिवाय भाजी ना बऱ्याचदा नुसतीच अशी फोडणी घातली की ती खाताना थोडीशी कचकच किंवा कडक लागते, म्हणून या पद्धतीने आपण नक्की करून बघा. छान एकजीव केलं, हलकीशी उकळी आली की अर्धवट झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर फक्त दोन अडीच मिनटं आपण याला छान उकळून घेणार आहोत. खूप जास्त शिजवायचं नाही, फक्त यामध्ये ना अशी हळद मीठ चांगलं कोट झालं पाहिजे, चांगलं लागलं गेलं पाहिजे. आता हे आपण एका सेपरेट ताटामध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये अजिबात ठेवायचे नाही ना ते याचा पटकन गाळ होतो. आता हे हळद मिठाचं जे पाणी आहे ना ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. टाकून दिल्यावर कढई पुन्हा स्वच्छ करून पुन्हा गॅसवर गरम करून घेतले. कढई छान गरम झाली की एक पळीभर किंवा आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी यामध्ये छान फुलवून घेतलेली आहे. मोहरी चांगली फुलल्याशिवाय यामध्ये अजिबात जिरं घालायचं नाही. मोहरी चांगली फुलली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि सोबतच पाच सहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक बारीक आपण चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही ठेसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त रोजच्या सुक्या भाज्या ज्या असतात ना डब्यासाठी, त्या शक्यतो लसूण ताजा वापरावा, म्हणजे भाज्यांना स्वाद मस्त येतो. लसूण आपल्याला साधारणतः मिनिटभर थोड्याशा गुलाबी रंगावर लालसर असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा अगदी रफली चिरून घेतलेला आहे.
सुक्या भाज्यांसाठी एक महत्त्वाची अशी टीप देते, जेव्हाही तुम्ही यामध्ये कांदा घेताना तो खूप जसं बारीक चिरायचा नाही, त्याने तुमची भाजी थोडीशी चिकट किंवा चिवट होते. थोडा मोठा मोठा चिरून घेतला, थोडासा लालसर परतून घेतला की भाज्या सुटसुटीत आणि छान होतात. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. तर कांदा ही साधारणतः एक दोन अडीच मिनटं थोड्याशा गुलाबी रंगावर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल झाला की इथे आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतला आहे. बरेच जण फ्लावरच्या भाजीमध्ये टोमॅटो घालत नाही. टोमॅटो घातल्यामुळे ना भाजीला एक टँगी आणि मस्त चव येते. जो थोडासा वईस वास फ्लावरला येतो ना तो सुद्धा बऱ्यापैकी कमी होतो. थोडासा टोमॅटो वर खाली परतून घेतला की अगदी पाव चमचा हिंग पूड घेतलेली आहे, चमचाभर धने जिरे पूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा आवडीप्रमाणे तिखट घ्यायचा आहे. मालवणी मसाला, कोल्हापुरी घाटी मसाला जो कोणता खात असाल तोच्या वापरातला घेऊ शकता. तर ही मी मुलांच्या डब्यासाठी करते म्हणून थोडंसं कमी तिखट केलं, तुम्ही आवडीप्रमाणे तिखट इथे वाढवू शकता. कमेंट बॉक्समध्ये वारंवार WhatsAppला नेहमी प्रश्न विचारले जातात की सुक्या भाज्यांसाठी नेमका कोणता मसाला वापरायचा. तुम्ही थोडंसं झणझणीत, थोडंसं चमचमीत जर खात असाल तर कोल्हापूरचा घाटी मसाला रोजच्या सुक्या भाज्यांसाठी अगदी बेस्ट आहे. कमी तिखट खात असाल तर मालवणी किंवा गोडा मसाला अगदी बेस्ट आहे. पण गोडा मसाल्याबरोबर थोडंसं तुम्हाला रोजच्या वापरातलं साठवणीचं तिखटसुद्धा वापरावं लागेल, म्हणजे भाज्यांना चव अगदी छान येते. जे कोणी तिखट खूप जास्त खात नसतील ना तर त्यांच्यासाठी गोडा मसाला अगदी बेस्ट मसाला आहे रोजच्या भाज्यांसाठी. आपल्याकडे हे सगळे मसाले आहेत, तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. काही सेकंद झाकण लावून आपण चांगले मसाले परतून घेतलेले आहे. यामध्ये तुकडे करून घेतलेले बटाटे घालणार आहोत. आता बटाटे सुरुवातीला या फोडणीमध्ये साधारणतः मिनिटभर आपण थोडंसं परतून घेणार आहोत, म्हणजे बटाट्यातला सुद्धा थोडासा कच्चेपणा कमी होईल. आता ज्या मंडळींना बटाटा चालत नाही, आवडत नसेल तर याऐवजी ना तुम्ही लाल भोपळ्याचे तुकडे करून घालू शकता, त्याने सुद्धा भाजी छान लागते. थोडंसं तेल सुटेपर्यंत बटाटा परतून घेतला, यावरच फ्लावरचे तुकडे घातलेले आहे आणि चवीपुरतं अगदी पाव चमचा मीठ घातले, कारण हळद मिठामध्ये आपण मगाशी फ्लावरसुद्धा शिजवून घेतलेले होते. भाज्यांना एक सप्लिमेंट म्हणून छान उत्तम चवीची भाजी होण्यासाठी इथे आपण फक्त अर्धा चमचा एक अर्धा किलो भाजीसाठी गोडा मसाला वापरणार आहोत. गोडा मसाल्यामध्ये तीळ, खसखस, खोबरं मस्त खरपूस भाजून गरम मसाले वगैरे घातले जातात. असा डंकावर आपण कुटून आणतो आणि फक्त अर्धा किलो भाजीसाठी अर्धा किलो घालायचा, कारण आपले सगळे मसाले खूप जसं स्ट्रॉंग आहेत, यामध्ये भरभरून आपण गरम मसाले वापरलेले आहेत, म्हणून वेगळा तुम्हाला गरम मसाला पावडर यामध्ये वापरावी लागत नाही. आपला गोडा मसाला बरीच जण गरम मसाला म्हणून बिर्याणीमध्ये वगैरे सुद्धा वापरतात, हॉटेलमध्ये सुद्धा वापरले जातात आणि आपल्या सगळ्या मसाल्यांबद्दल सगळ्यांच्या प्रतिक्रिया अगदी सुंदर आहेत. तुम्हाला मसाले जर ऑर्डर करायचे असतील तर नक्की ऑर्डर करू शकता. गोडा मसाला नसेल तर थोडासा गरम मसाला वाढवू शकता. छान मसाल्यांमध्ये परतून घेतलेला आहे. आता सुकी भाजी असल्यामुळे बऱ्याचदा कढईला चिटकून बसते, म्हणून काय करायचं, एक पाच सहा चमचे पाण्याचा हपकारा फक्त भाजीवर मारायचा आहे. याने काय होतं, अजिबात तुमची भाजी तळाला चिटकून बसणार नाही, अगदी मस्त सुटसुटीत आणि छान भाजी तयार होईल.
झाकण लावायचे आणि मध्यम आचेवर भाजी वाफेवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता सुरुवातीलाच आपण मस्त बटाटासुद्धा परतून घेतलेला होता. हळद मिठामध्ये फ्लावरचे तुकडे शिजवून घेतलेले होते, म्हणून भाजी शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक सहा सात मिनिटात मध्यम आचेवर भाजी मस्त परतून तयार झालेली आहे. आता इथे मी लहान मुलांसाठी केले म्हणून थोडंसं कमी तिखट केलेलं आहे. तुम्ही मोठ्या माणसांसाठी करताय, तुम्हाला मस्त झणझणीत आवडत असेल तर मसाले तुम्ही इथे वाढवू शकता. अशी ही तुमची मस्त फ्लावर बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला बटाटा घालायचं नसेल तर सेम पद्धतीने फक्त फ्लावरची भाजी तुम्ही तयार करू शकता. शिवाय बटाट्याऐवजी तुम्हाला लाल भोपळासुद्धा सेम पद्धतीने वापरून ही भाजी तयार करता येईल. आता भाजी संपूर्ण तयार झाली की एक दोन चमचे आपण यामध्ये भाजलेल्या दाण्यांचा कूट किंवा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता किंवा तुम्ही स्किप करू शकता. भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा कूट घातल्यामुळे भाजीला ना एक छान गावरान आणि मस्त चव येते. आता हीच भाजी तुम्हाला जर फक्त डब्याला घ्यायची असेल तर फक्त अशी कोरडी ठेवा. जर तुम्हाला थोडीशी ओलसर करायची असेल तर थोडंसं वरून गरम पाणी घालून एक उकळी काढू शकता. बऱ्याचदा काय होतं, डब्याला भाजी आपण देतो आणि उरलेली भाजी सुकी आपल्या बऱ्याच जणांना आवडत नाही, मग त्यामध्ये थोडंसं गरम पाणी, थोडासा दाण्यांचा कूट वाढवून तुम्ही रस्सा भाजी म्हणून भाकरी भाताबरोबर खाऊ शकता. अशी ही डब्यासाठी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी ही मस्त साधी सोपी चविष्ट भाजी तयार झालेली आहे. आणि आपल्या Cooking ticket Marathiचे ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले जर घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे. फक्त हाय मेसेज केला की मसाल्यांची लिस्ट आणि फोटो तुम्हाला तिथे बघायला मिळेल. शिवाय आपल्या Cooking ticket Marathiची वेबसाईटसुद्धा आहे, तिथे सध्या ऑफर सुरू आहे. Flipkartला सुद्धा आपले मसाले मिळतात, तिथे सुद्धा मसाल्यांची ऑफर आहे. तुम्हाला जिथून वाटेल तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.